Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. प्रतिबंधित गुटख्यावर सदर बाजार पोलिसांची कारवाई, 9,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना येथील सदर बाजार पोलिसांनी प्रतिबंधित असलेल्या गुटख्यावर कारवाई करून एका वाहनासह सुमारे 9,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना दिली. संभाजीनगर परिसरामध्ये एका चारचाकी वाहनातून प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश म्हस्के यांना मिळाली. त्यामुळे त्यांनी पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पंच आणि पोलीस पथकासह संभाजीनगर परिसरात जाऊन गाडीचा शोध घेतला. सदर गाडी क्रमांक MH 20 BH 7400 या लोडिंग गाडीमध्ये अवैधरित्या गुटखा आढळून आला. दरम्यान गाडीचे मालक अजय वाघमारे, राहणार ढवळेश्वर असल्याचे आढळून आले. संबंधित गाडी मालकाला पोलिसांनी संपर्क केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे गुटख्याची गाडी सदर बाजार पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आली. त्यानंतर अन्न व औषधी प्रशासनाला पत्र दिले असून त्यांच्या तक्रारीवरून दिनांक 28 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला. या वाहनातून 2 लाख रुपये किमतीच्या 20 गोण्या गुटखा आढळून आला. शिवाय 7,50,000 रुपये किमतीचे लोडिंग वाहन जप्त केले. असा एकूण 9,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे, पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश म्हस्के, police head constable Ramprasad Range, Dhanaji Kawade, Dhananjay Lode यांनी केली.